नयानगर पोलिसांनी अत्यंत उत्कृष्ट अशी कामगिरी केली आहे. नयानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अंतपुरा हॉटेलच्या गल्लीत शारदाबेन चावला या वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन साखळी दोन चोरट्यांनी खेचून पळून घेऊन गेले होते. या गुन्ह्याचा तपास ए पी I Badakh आणि पी एस I Tailor व त्यांच्या सहकार्याने करून सदर महिलेची सोनसाखळी हस्तगत केली. त्यानंतर कोर्टाचे सर्व सोपस्कर पार पाडत आज दिनांक चौदा जानेवारी रोजी नयानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप कसबे यांच्या हस्ते सदर महिलेस मुद्देमाल परत देण्यात आला. या संदर्भात आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप कसबे यांच्याशी चर्चा केली. त्यांनी या संदर्भात या गुन्ह्याची माहिती दिली. तर आपण जाणून घेऊया वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप कसबे यांच्याकडून सविस्तर माहिती. साहेब, आज जो हा मुद्देमाल आपण परत केला आहे या महिलेला, तर काय आहे प्रकार आणि कशा पद्धतीने हा गुन्हा उघडकीस आणला, जरा आपण माहिती द्या.
अठ्ठावीस तीन दोन हजार अठरा रोजी शारदाबेन चावला या त्यांच्या लहान मुलासोबत अंतपुरा हॉटेल या समोरून जात असताना रात्री सव्वा आठच्या सुमारास दोन आरोपींनी, अज्ञात आरोपींनी त्यांच्या गळ्यातील चेन खेचली होती. अशा प्रकारचा गुन्हा आपल्याकडे दाखल होता. सदरचा गुन्हा हा आमचे एल सी बीचे ए पी I Badakh साहेब आणि पी एस I Tailor साहेब यांनी कसोशीने प्रयत्न करून त्या सदर आरोपी, यामध्ये आरोपी परशुराम उर्फ अन्नू आणि आनंद कुमार उर्फ सोनू या दोघांना अटक करून त्यांच्याकडनं तो उघडकीस आणलेला आहे. सध्या ते आरोपी जेलमध्ये आहेत आणि त्यांच्याकडून जो मुद्देमाल हस्तगत केलेला आहे, सोन्याची चैन, वीस ग्रॅम वजनाची सोन्याची चैन आहे. ती चैन आम्ही आज रोजी शारदाबेन चावला यांना कोर्टाचे सो सोपस्कर पूर्ण पूर्ण पार पाडून आज हस्तांतरित करीत आहोत.
मेरे को
एक मिनिट.
मेरे को ऐसा नहीं लगता था मेरे को सोना वापस मिलेगा. वो पुलिस सर का आभार है, दोनों का मेहनत है, तो मेरे को सोना वापस मिला. मैं बहुत खुश है, आभारी है पुलिस, सब पुलिस का आभारी है मैं. मेरे को आज सोना वापस मिल गया है.
तर अशा पद्धतीने नयानगर पोलीस ठाण्याने अत्यंत एक उत्कृष्ट कामगिरी केली आहे. त्याबद्दल समाजातील सर्व स्तरांमध्ये त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.